नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांचा भाजपात प्रवेश. जळगाव जिल्ह्यात पक्ष संघटना बळकट. पाचोरा भडगाव मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सोडून भारतीय जनता पक्षात मंगळवारी प्रवेश केला. मुंबई येथील भाजपा प्रदेश अध्यक्ष कार्यालयात आयोजित कार्यक्रमात त्यांनी अधिकृतरित्या पक्ष प्रवेश केला. यावेळी भाजपा प्रदेश अध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार मंगेश चव्हाण, प्रदेश सरचिटणीस आमदार विक्रांत पाटील, विजय चौधरी, राधेश्याम चौधरी आणि प्रदेश माध्यमिक विभाग प्रमुख नवनाथ बन उपस्थित होते. दिलीप वाघ यांच्यासोबत शरद पवार गटाचे माजी खासदार वसंतराव मोरे यांचे पुत्र पराग मोरे, रोहन मोरे, नाना महाजन, पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष अशोक वाणी, पारोळा बाजार समितीचे संचालक नगराज पाटील तसेच उबाठा गटाचे शहरप्रमुख सोमनाथ देशमुख यांनीही भाजपा प्रवेश केला. पराग मोरे सध्या जळगाव दूध संघाचे संचालक आहेत. या प्रसंगी बोलताना श्री बावनकुळे यांनी सांगितलं की गिरीश महाजन यांच्या नेतृत्वाखाली जळगाव जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात भाजपा संघटना वेगानं बळकट होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारताच्या आणि माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकसित महाराष्ट्राच्या संकल्पपूर्तेसाठी जळगाव जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते भाजपामध्ये सहभाग होत आहेत. नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे सन्मान राखून त्यांना योग्य स्थान दिलं जाईल. या पक्ष प्रवेश कार्यक्रमाचे आयोजन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि आमदार मंगेश चव्हाण यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. या घडामोडीमुळे जळगाव जिल्ह्यात आगामी राजकीय समीकरणावर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.